राम राम शेतकरी मित्रांनो, दिवाळीनंतर कांद्याच्या बाजारभावामध्ये आपल्याला सुधारणा दिसून येत आहे. दिवाळीपूर्वी जे कांद्याचे बाजारभाव होते, मार्केट आता चालू झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडी सुधारणा ही प्रत्येक मार्केटमध्ये दिसून येत आहे. मित्रांनो, आपण सकाळी बाजारभाव जे पाहिले, नाशिक जिल्ह्यातील पाहिले, लासलगाव, पिंपळगाव, बसवंत येथील बाजारभाव आपण पाहिले, त्यामध्ये आपल्याला भाव सुधारणा जर पाहिली तर जास्त वाटली नाही, परंतु 1 रुपयापर्यंत नाशिक जिल्ह्यामध्ये थोडीशी सुधारणा आपल्याला दिसून आली. तसेच सोलापूर येथे कांद्याचे बाजारभाव 1 ते 2 रुपये किलोपर्यंत सुधारलेले आपल्याला गेल्या 1-2 दिवसात दिसून आले. तसेच हैदराबाद, बेंगलोर येथील कांद्याचे भाव जर पाहिले तर तिथेही आपल्याला 1 ते 2 रुपयापर्यंत किलोमागे बाजारात सुधारणा दिसून आली. जास्तीत जास्त टॉप कांद्याचे बाजारभाव जर आपण पाहिले तर हैदराबाद, बेंगलोर येथे 2500 रुपये क्विंटलपर्यंत कांदे काल परवा विकलेले आहेत. तर मित्रांनो, आता नगर जिल्ह्यामध्ये आज कांद्याच्या भावामध्ये आपल्याला सुधारणा दिसून आलेली आहे. तर नगर जिल्ह्यामध्ये किती रुपयापर्यंत बाजारभाव निघालेले आहेत, आपण अगदी थोडक्यात सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये याची माहिती जाणून घेणार आहोत. नगरमध्ये मोठे दोन मार्केट जर पाहिलं तर एक नगर येथील नेप्ती मार्केट तसेच ghodegaon मार्केट. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण नेप्ती मार्केटचे बाजार पाहूयात. नेप्ती मार्केटमध्ये आज 34,571 गोण्यांची आवक आली होती. नंबर 1 प्रतीचे कांदे 1600 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत आज विकले. तर नंबर 2 प्रतीचे कांदे 1200 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 800 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 4 प्रतीचे कांदे 500 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त भाव जर पाहिला तर 269 कांदा गोण्यांना 2000 रुपये क्विंटलला बाजारभाव निघाला, तर 136 गोण्यांना 2100 रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे निघाला. मध्यम प्रतीच्या कांद्याचा भाव जर पाहिला तर 1300 रुपये क्विंटलला बाजारभाव हा नगर येथे मध्यम प्रतीच्या कांद्याला मिळालेला आहे. मित्रांनो, गुरुवारचा जर मध्यम प्रतीच्या कांद्याचा भाव जर पाहिला तर 950 रुपये क्विंटलला निघालेला होता, तो आज 1300 रुपये क्विंटलपर्यंत निघालेला आहे. म्हणजेच नगर येथे आज किलोमागे 2 ते 2.5 रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये आपल्याला या रिपोर्टवरून दिसून येत आहे. तर ghodegaon येथे आज 33,634 गोण्यांची आवक होती. मित्रांनो, 1 नंबर प्रतीचे कांदे 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 1200 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 900 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 700 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जोड हलका डॅमेज कांदा 200 ते 300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर अपवादात्मक गोण्याचे भाव 1900 ते 2100 रुपये क्विंटलला बाजारभाव आज ghodegaon येथेही निघालेला आहे. म्हणजेच ghodegaon येथेही नगरच्या तुलनेमध्ये बाजारभाव आज सेम होते. मित्रांनो, आता यामध्ये एक गोष्ट आपल्या लक्षात घेण्याची गरज आहे की बाजारभावामध्ये आपल्याला सुधारणा झालेली आहे, परंतु कांद्याची जी आवक आहे, ज्यावेळेस दिवाळीच्या आधी मार्केट बंद झाले होते त्यावेळेसची आवक आणि आत्ताची आवक जर पाहिली तर त्याच्यामध्ये मोठा फरक आहे. जवळजवळ निम्म्यानेच आवक ही सध्या मार्केटमध्ये कमी आहे आणि बाजारभाव आपल्याला सुधारलेले 1 ते 2 रुपयांनी दिसून येत आहेत. म्हणजे सांगायचा उद्देश हा की आता इथून पुढचे बाजारभाव जे असणार आहेत ते कांद्याच्या आवकेवर अवलंबून असणार आहेत. आवक नेमकी बाजारपेठेमध्ये किती दाखल होते. सध्या दिवाळी सणानिमित्त कांद्याची आवक ही बाजारपेठेमध्ये कमी दाखल होत आहे आणि शेतीचे इतर कामही जास्त सध्या चालू आहेत. अशा प्रकारची परिस्थिती आत्ताची आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये जर आवक थोडीशी स्टेबल राहिली तर नक्कीच कांद्याचे बाजारभाव शेतकऱ्यांना चांगले मिळतील, अशी तरी सध्याची परिस्थिती आपल्याला दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.